Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भाने आपण आजचा अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की गेल्या 4 ते 5 दिवसापूर्वी जे उपमुख्यमंत्री आहेत आपले एकनाथजी शिंदे यांनी घोषणा केलेली होती की येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आम्ही नक्कीच आपला विषय हाती धरणार आहोत आणि त्यावर नक्कीच तोडगा काढणार आहोत आणि शासन त्यावरती सकारात्मक आहे. नंतर जे भरत गोगावले आहे, नंतर आपले तुकाराम बाबा आहे आणि आपले जे नेतृत्व स्वीकारणारे आहेत आपले हरिभाऊजी राठोड, या सर्व नेत्यांच्या आणि जे आपले पुढाकार घेणारे जे नेते आहेत यांच्या मताने या जर गोष्टी शासनाने जर आपल्या या कॅबिनेट बैठकीमध्ये जर घेतले नाही तर आपण आंदोलन कसं करायचं? आंदोलन जर आपण करत असेल तर आंदोलनामध्ये विद्यार्थ्यांची एकजूट आहे का हे लक्षात घ्यायचं. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या 4 ते 5 दिवसापूर्वी जे आपले तुकाराम बाबा आहेत ते मुंबईला गेलेले होते, मुंबईला भेटीसाठी गेलेले होते. मग मुख्यमंत्री भेट असो की मग ते उपमुख्यमंत्री यांची भेट असो, मग त्यांनी भेट घेतल्यानंतर त्यांनी त्यावरती प्रतिसाद काय दिला, भेट झाली की नाही, या सर्व बाबी आपल्या सर्वांना माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण सर्व युट्यूबच्या माध्यमातून सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत विद्यार्थी मित्रांनो आपण युट्यूबचे व्हिडिओ पाहत असतात की ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की नाही, आम्ही आमचं या ठिकाणी आम्हाला रोजगार मिळणं गरजेचं आहे, आम्हाला प्रामाणिकपणे आम्ही काम केलेलं आहे, आम्हाला सर्टिफिकेट नको तर आम्हाला त्या ठिकाणी रोजगार पाहिजे. 50% विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी रोजगारही देणार आहे असं शासन बोललेलं आहे, परंतु तो शब्द पाळणार कोण, आदेश काढणार कोण? मग या आदेश काढण्यासाठी आपल्याला करावं काय लागणार, तर पुन्हा आपण आंदोलन करायचं का? ह्या सर्व गोष्टींचा लेखाजोखा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तत्पूर्वी आपण जर या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही माहिती असेल, अपडेट असेल ते आपल्या चॅनलवरती मिळत राहील विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, इतर जे चॅनल्स आहेत त्या चॅनलमध्ये फक्त नुसतेच आपल्या सकारात्मक बाजू तुमच्याच बाजूने बोललं जात असते. तुम्हाला मी दोन तिन्ही बाजू स्पर्धा परीक्षेच्या बाजू सांगितले, विद्यार्थ्यांचे जे प्रश्न ते येत असतात, नंतर परमनंटची बाजू सांगितलेली आहे, जो जुना GR आहे त्या जुना GR बद्दल सांगितलेला आहे, शिफारसीच्या बद्दलही तुम्हाला सांगितलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. 4.5 मुद्दा असेल की 4.15 मुद्दा असेल त्याबद्दलही मी बोललेला आहे. म्हणजे असं नाही की विद्यार्थी मित्रांनो तुमच्या बाजूने बोललेलं नाही, पण काही गोष्टी ज्या आहेत त्या मान्य करावं लागेल, कारण ज्या गोष्टी शक्य होत असेल त्या शक्य होईलच आणि त्या झाल्याही पाहिजे, कारण तुमच्यावर अन्याय व्हायला नको. कारण महाराष्ट्रामध्ये 6.4 6.5च्या वर आपला बेरोजगारीचा दर आहे, हे पण मी वारंवार सांगतोय विद्यार्थी मित्रांनो. आणि महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतामध्ये बेरोजगारीचा दर वाढत आहे, त्यात आपलाही दर वाढत आहे. मग 1,10,000 विद्यार्थ्यांचा जर विचार आपण केला तर नक्कीच यावरती तोडगा शासन काढायला तयार आहे, परंतु हे या कॅबिनेटमध्ये जे होणार आहे ते नक्कीच होणार आहे का याबद्दल मात्र अजूनही आपण साशंक आहोत, लक्षात घ्यायचा आहे. कोणतीही शाश्वती या ठिकाणी नाही, कारण कोणी स्पष्टता सांगू शकत नाही की होणार म्हणजे होणार.
तोंडाला पाणी पुसल्यासारखं या सर्व गोष्टी युट्यूबच्या माध्यमातून आपल्याला वारंवार बोलले जात असते की नाही आम्हाला असंच होणार आहे, आम्ही तसं होणार आहे. पण आपण ग्रुपला आपण नक्की पाहत असतो, काही काही विद्यार्थी तर अग्रेसिव्हपणे मेसेज करत असतात. मग तो 36 जिल्ह्यांचा ग्रुप असो आपला, की जळगावचा ग्रुप असो, की मग महाराष्ट्रातील पूर्ण जिल्ह्यांचा ग्रुप असो किंवा तालुक्यांचा ग्रुप असो. कारण पोरांचे जे 26 तारीख आहे ही जवळ आलेलं आहे, काही विद्यार्थ्यांना त्यातून कार्यकाळ संपलेला आहे. मग त्या विद्यार्थ्यांना राग येतोय, का करणार आहेत ते? कारण जे नेते समोर जात आहे मग त्यांनी अजूनपर्यंत बोलले नाही का, त्यांचा उपाय काय आहे? ह्या सर्व विद्यार्थ्यांना राग यायला लागला आहे. विद्यार्थी मित्रांनो, रागाने या सर्व गोष्टी होत नाहीत, तर आपल्याला जे काही पहिले 6 महिने घालवलेले जे विद्यार्थी आहेत यांना त्याचा फायदा होईल नाही, परंतु जे येणारे जे विद्यार्थी आहेत त्यांचा मात्र नक्की फायदा होणार आहे. पण हे जर या कॅबिनेटमध्ये जर निर्णय घेतला तर नक्कीच तुमचा सुद्धा फायदा होणार आहे. कारण अग्रेसिव्ह होऊन जर एखाद्या आपण जर आंदोलन करताना आंदोलनामध्ये जर काही वेडवाकडं करत असेल किंवा गालबोट लागलं तर नक्कीच आपल्या जीवनाला ते धोका होऊ शकते, आपल्यावरती कारवाई होऊ शकते. विद्यार्थी मित्रांनो, अशी कोणत्याही विद्यार्थ्याने असे काम करू नये. शांततेने आपल्याला आपली लढाई जिंकायची आहे. आपल्यावर जो अन्याय होत आहे, शासनाला जाणीवपूर्वक शासन आपल्यावर अन्याय करताना आपल्याला दिसत आहे, आपला फायदा घेतलेला आहे महायुती सरकारने असंही आपल्याला दिसत आहे. जर यांनी जर या कॅबिनेटमध्ये जर निर्णय घेतलेला नाही तर हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो की मी तुम्हाला बोललेलो होतो आणि माझा व्हिडिओ पण आहे की एकनाथ शिंदे बोललेले आहेत ते आनंद समजायचं की आपल्याला पुन्हा गाजर समजायचं, हे मी सुद्धा त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. जेव्हापर्यंत आदेश ते काढत नाही, जेव्हापर्यंत त्यांनी परिपत्रक काढत नाही की या विद्यार्थ्यांना 50% विद्यार्थ्यांना रोजगार दिला जाईल, यांचा कार्यकाळ वाढवला जाणार आहे 6 महिने किंवा 1 वर्ष, असं जेव्हापर्यंत आदेश निघत नाही तेव्हापर्यंत आपल्याला त्यांच्यावर विश्वास ठेवायचा नाही विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. सकारात्मक सकारात्मक म्हणता म्हणता आपण आतापर्यंत 6 महिने झालेले आहेत, याचा सुद्धा सर्व विद्यार्थ्यांनी विचार करायचा आहे. 1,10,000 विद्यार्थी आता गेलेत, पुन्हा येणारे जर 1,10,000 विद्यार्थी असतील तर तेही खाजगी त्या आस्थापनेमध्ये देणार आहेत, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. मग शासन याच्यातले जर नियम आणि बदल जर करतील तर त्यामध्ये आपल्या विद्यार्थ्यांचा लॉस होणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे जिकडून तिकडून आपणच अन्याय सहन करायचा का, हा सुद्धा प्रश्न आपल्या विद्यार्थ्यांना पडायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. यासाठीच आपल्याला सांगू इच्छितो की अग्रेसिव्ह होऊन आपल्या स्वतः कायदा हातात घेण्यापेक्षा विद्यार्थी मित्रांनो शांततेत चित्ताने लढाई जिंकणं हे गरजेचं आहे. पुन्हा जर एकजूट जर असो, आपण एकजूट असल्यास संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढे काही युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे, ज्यांचं काही प्रशिक्षण संपणार आहे, असं सर्व विद्यार्थ्यांनी पुन्हा एकजूट होऊन पुन्हा जो काही आंदोलनाचे ठिकाण असेल, मग नागपूर असेल ते मुंबई असेल, यामध्ये सर्वांनी सहभागी होणं गरजेचं आहे. कारण तो न्याय मागण्यासाठी आपल्याला आपल्या हक्काची लढाई आहे आणि त्या जिंकण्यासाठी या सर्व गोष्टी करणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. यासाठीच हे अपडेट बनवलं होतं आपण आणि याच्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला होता. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चुकीची असेल तर चुकीची सांगा, बरोबर असेल तर बरोबर सांगा विद्यार्थी मित्रांनो. सकारात्मक वाटत असेल तर सकारात्मक, बोललेली बाजू खरी वाटत असेल तर खरे सांगा विद्यार्थी मित्रांनो. कारण आपल्या याच्यावरती ह्या सर्व गोष्टी अवलंबून आहे का आपण कायदा हातात घेऊ नका हे मात्र नक्की. अशाच अपडेट करिता आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.